नमस्कार श्रोते हो मी प्रसाद गंदे आपल्या यूट्यूब चॅनलवर अध्यात्मावर बोलू काही या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे आज खूप महिन्यां आपल्यासमोर आपल्या समोर आलो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आज हरतालिका आहे आता भाद्रवत महिना चालू आला आहे आपल्या आवडाचा आपल्या आवडीचे सगळ्यांचे गणपती बाप्पा जे उद्या त्यांचं आगमन होणार आहे त्याआधी आज हरतालिका म्हणजेच सगळ्या सुभाषणींसाठी सौभाग्याचं लेणं घेण्यासाठी प्रत्येक सहाष्ण ही जे आहे ती उमामहेश्वरांचं म्हणजे महादेवांचं ध्यान आणि पूजन करत असते तो आज दिवस आज, आज आपण पूजन बघू त्याआधी आपण दरवर्षी जे गणपती पार्थिव पूजन करतो आपला जो व्हिडिओ आहे त्यामध्ये दिल्याप्रमाणेच आपण प्रथमतः आचमन प्राणायाम करून घरातल्या देवांना आणि मोठ्या व्यक्तींना नमस्कार करायचा आहे त्यानंतर महाविष्णूंच्या चोवीस नावांचं स्मरण करायचं आहे आचमन करायचं आहे त्यानंतर गणपतीपूजन करून घ्यायचं शंख घंटा त्यांचं पूजन करायचं दोन्ही दिव्यांचं पूजन करायचं भूमीचं पूजन करायचं आहे त्यानंतर उमामहेश्वर म्हणजेच आपण जी काही मातीची शिवपिंड केली आहे किंवा पार्वती देवीची मूर्ती आहे किंवा सखी आहे सखी पार्वती म्हणतो आपण त्यांना तर त्यांचं पूजन करण्यासाठी त्यांची प्राणतिष्ठा करायची आहे त्यावेळेला आपण आज संकल्प करायचा आहे हातामध्ये पाणी घ्यायचं त्यात थोडं अक्षता टाकायच्या ओ विष्णु अलरा विष्णु अलरा विष्णु ओ सीमा तो महापुरुषस्य विष्णुराद्य परिवर्तमानस्य अद्य शरीर पर मनोदिते परार्धे विष्णुवदे स्वैश्वेत वारह कल्पे वायसुंदर कलुचरने भारत भारतखंडे जम्बू दीपदंड कारण राम क्षेत्र गोदावरिया दक्षिणतीरया उतरतीर बहुदारंशे विश्वावसुना संवत्सरे दक्षिणाय शरद महाम तय मसे माषाणाम तो तो मासे मसे तो भाद्रवमासे तो शुक्लपक्ष आध्याय तृतीयां पुणेम वासरा वासरस्तु अध्य भौमवासरे नक्षत्रच हस्तदिवस नक्षत्रे कन्या राशी चंद्रे श्रीराज सूर्य मिथुन राशीदेवराजगुरव शेषे शुक्रेशे तथम राशीस्थेशु सत्सु एवढ विशेष विशिष्टाण्यति आपल्या नावाचा उच्चार करायचा आपल्या गोत्राचा उच्चार करायचा म्हणायचं मम आत्मना सकल पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम् मम इजन जन्मजन्मानी च अखंडित सौभाग्य पुत्र प्राप्तर्थं पुत्रपौत्रादि आयुआरोग्य ऐश्वर्या प्राप्त श्रीपरमेश्वर वृत्त्यथे यशक्ती यथा यथाभक्ती ज्ञानेन यथा मि उपचार द्रव्यसहित अभिषेक पूजन अहम किष्ये असं माणीधामनात सोडून द्यायचं नंतर महादेवांच्या पिंडीला नमस्कार करायचा हातामध्ये परत पाणी घ्यायचं आणि आपण संकल्प करत आहोत ओम आम ह्रीम क्रोम प्राण दृष्ट्या आपण हे विनियोग हा सोडून द्यायचं पाणी उजवात त्या मूर्तीला लावायचा डावात आपल्या छातीला लावायचा आहे मनामध्ये पंधराव्या ओम असं म्हणायचं आहे ओम आम ह्रीम क्रोम औम वम शम शम क्रोम भ्रीम आम आहा आसा मो प्राणा आहा ओम आम हीं क्रो आम वं शम क्रौम भ्रीम आम आहा आसा मोदौ जीवायुस्ता ओम आम ह्रीं क्रोम आम वम षक्रोम भ्रीम आम आहा आसा मोर्द सरेंद्रियानी वाचक्षु जिव्हा घ्राण वाक पाय वाढीपलवस्थानी सरम सर्व चिखदन तिथंतुस्वाहा ओ नमस्कार करायचा नंतर पईवर पाणी सोडायचं असून ते जोग वश्यम सूर्यम शुक्र उंचार्द जिवे शरषम जिवे शरषम इति म्हणते नमस्कार करायचा एका दुर्वेन थोडंसं तूप लावायचं आणि ते भगवंताच्या डोळ्यानं लावून भगवंत डोळे उघडतात अशी भावना करायची त्यानंतर ते दुर्वा तावणामध्ये टाकून द्यायची नमस्कार करायचा हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि उमा महेश्वरांचं ध्यान करायचं आहे महेश्वरांचं ध्यान करायचं आहे पीतकौश वसनाम हेमाम कमलासनाम भक्ताना मृत नितचिंदनाम्यह विधाय वालुकालिंग मर्चंती महेश्वर पूर्णेंदुवतनांध्याहेेद हरितालिंगरप्रदा मंदारमाला कुलितालकाय कपालमालाकृतशेखराय दिगम दिव्यांबराय दिगं रायो शिवाय नमः शिवाय नमः शिवाय श्री उमाश्वराभ्या नमः ओम या पद्धतीने आपण प्राण करायचे करायची आहे त्यानंतर महेश्वरांच्या प्रतिमेला त्या शिवपिंडीला अक्षरा व्हायच्या चार वेळेला तामणामध्ये पाणी सोडायचं आहे तामणात सोडा किंवा फुलाने त्या मूर्तीवर शिंपट तरी चालेल परंतु मूर्ती घ्यायच्या म्हणजेच वालुकामय कामय वाळूच्या वालु मातीच्या मूर्ती असल्याकारणाने पहिली पाणी सोडा असं मी तुम्हाला सांगितलं चार वेळेला पाणी सोडायचं आहे ओम उमा महेश्वराभ्यान महापाद हो पाद्यम स्वरूप मी असतो योह अर्ग्यम स्वरूप या मी हा स्नान स्वरूप मी शुद्धोदय स्नानम स्वरूप मी ओम मोर महा पहिभर पंचामृत मणामध्ये सोडायचं आहे किंवा एकदा पंचामृत एकदा पाणी असं आपल्याला पाच वेळा सोडायचं आहे आपण पंचामृत एकत्र करून घेत असतो त्यामुळे एकदा सोडलं तरी चालेल ओम मोर स्वा ओमा महेश्वराभ्यान महापयाधी पंचामृत स्नानम स्वर्प्या मे पंचामृत स्नानांतरेनं दोन वेळा चांगलं पाणी सोडायचं आहे पंचामृत स्नानांतरेनं शुद्धोदक स्नानम स्वर्पया मे ओम मोरस्वा ओमा महेश्वराभ्यान महा हळद कुंकू अक्षता फूल बेलाचं पान तुळशीचं पान अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या आहेत त्यानंतर एक पळेभर पाणी सोडायचं आहे नंतर अक्षता व्हायची आहे उमा महेश्वराभ्यान महा ध्यान आव्हाना सर्व अलंकार अर्धे अक्षरामे ओम मोर उमा महेश्वराभ्या महा नमस्कार करायचा आहे जे पंचामृत आपण वाहिलं होतं उरलेलं पंचामृत जे आहे खाली पाण्याचा चौकोन करायचा आणि त्याच्यावर पंचामृत ठेवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे शेष पंचामृत नैवेद्य ने नेदी आम्ही सत्यमधे नैन वर्षी च प्राणापान गान समानुदाना हा नैवेद्य नैवेद्य आम्ही नैवेद्य शुद्धा ते शुद्धाच्या नियमस्वरूपे आम्ही वाहिलेलं फूल जे आहे ते उचलून घ्यायचं त्याचा वास घ्यायचा डोळ्याला लावायचं बाजूला ठेवून द्यायचं दुसरं एक फूल व्हायचं आहे आणि आता आपल्याला उमा महेश्वरांना अभिषेक करायचा आहे तुम्ही फुलांनी पाणी शिंपडू शकता किंवा पहिपही पाणी वाहू शकता अभिषेकाला सुरुवात करायची आहे महिम न पारंते परम विदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीना तद्वसन्ना स्वै गिरः अतः वाच सर्वस्परिणामावधिगुरुणं वा नमप्येशस्तोत्रे हर निरपवाद परिकरः अतीत पंधानं तो जमैमा वाग्मत्सयोर् पदव्यारुत्यायं च गतिविदत्ते शुद्रपि सकस्य स्तोतव्यः कतिविदगुणाः कस्य विषयः पद्वाचीने कस्य न मधु स्पीता वाचस परम अमृतम निर्मितवदस ब्रह्म किममात विवसना स्वयिग्रह मेमम वते वाणी गुणकदन पुन्नेन वतहा पुनामित्यरतेस्मिन् पुरक पुरम द्रबुद्दे व्यवस्थितः असदिगे संस्यात कञजलम सिन्धुपात्रे सुरतर वर्षाका लेखणी पत्रमूवी एकदद शार गृहित्वा शारदासारुकालम तदवे गुणाना मीषपाननयाति इच्छितवर समृद्धस्तु कुलदा प्रसन्नवर्दा भवतु असं म्हणून आता एक वेळेला पाणी व्हायचं आहे उमा महेश्वर महा महामहाभिषेक स्नानम स्वरूप व्यामहाभिषेक स्नांतरेन एकदा पळीवर पाणी व्हायचं आहे शुद्ध स्नानम स्वरूपयामी त्याच्यानंतर उमा महेश्वराभ्यान महा वस्त्रो वस्त्र अर्थे आपण जे काही वस्त्र आणलेले असतील कापसाचे वस्त्र म्हणा किंवा आपले कापडाचे वस्त्र असतील ते व्हायचे वस्त्रोपस्त्र वस्त्र अर्थे प्रत्यक्ष वस्त्रम स्वरूपयामी नंतर महादेवांना यज्ञपवित म्हणजे जाणव व्हायचं आहे नसेल जाणवं तर साध्या किराणा मालातल्या दोऱ्याचं जाणव करू नये त्याचं एक शास्त्र आहे त्याच्या मागे एक माप आहे नसेल जाणवं तर माना माना अक्षदा व्हावेत शास्त्राने ही सवलत दिलेली आहे मनातल्या मनात स्मरण करावं की आपण भगवंताला जाणव वाहत आहोत महादेवांना जाणव वाहत आहोत अशी भावना करून अक्षदा व्हायची आहेत ओममा महेश्वराभ्या महाप्रत्यक्ष यज्ञपैतम समर्पे आम्ही यज्ञपैत व्हावे अक्षर आम्ही त्याच्यानंतर गंध आहे हळद कुंकू अक्षदा गुलाल बुक्का या सर्व गोष्टी व्हायच्या आहेत त्यानंतर अक्षरा व्हायच्या आहेत ओम उमा महेश्वराभ्यान सर्वालंकार सर्वालकार आरते सर्वर्ण आरतीक्षरा समर्पया ओम बोरस्वा उमा महेश्वराभ्यान जे काही तुम्ही रत्न आणलेलं असेल गैसरी बांगड्या वगैरे जे काय सवाष्णीचं वाण असतं ते जे आणलं असेल ते सगळं व्हायचं आहे उमा महेश्वराभ्या नाना आपण द्रव्य आणि स्वरपया आम्ही नाना वस्त्राने समर्पया मी ओम बोरस्वा उमा महेश्वराभ्या नाना नानाप्रण द्रव्य आणि स्वरपया आम्ही नमस्कर मी नमस्कार करायचा आहे त्यानंतर विविध प्रकारची काही फुलं आणलेली आहेत ते फुलं व्हायची आहेत फुलं झाल्यानंतर हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि आपण देवीच्या एकेका अंगाचं ध्यान करायचं आणि अक्षता व्हायची आहेत ओम श्री येन महा पूजया मे गौर येन महा गुल्फौ पार्वत पार्वते नहा जाननी पूजयामी जगद्धात्री जंगे पूजयामी जगत्पृष्ठाए ना गुरुपूजयामी शांतिरूपिणी कटिम पूजयामी हराय नहा गुह पूजया महेश्वरे नम नाभ पूजयामी शाम हृदय पूजया शूलपाणय नहाम पूजया पीनाकुषे शिवाय नम मु मुखम पूजयामी पशु पशु प्रतिप्रिया महा नैत्रयी पूजे आम्ही गंगा येन महा जराटमपूजे आम्ही महा आहे महा शिरपूजे आम्ही स्वच्छानंद रुपेंड्यन महा सर्वांगम पूजे आम्ही असं म्हणून अक्षरा व्हायच्या आहे त्यानंतर येतं पत्रीपूजन आता आपल्याकडे बाजारात ज्या पत्री मिळतात त्या विवेक विविध प्रकारच्या विविध जातीच्या असतात परंतु आपल्याला त्याचे नाव माहीत नाहीत आणि जे शास्त्रात सांगितले ते सर्व पत्री मिळेलच असं नाही त्यामुळे एकेका पत्रीचं स्मरण करायचं नाव घ्यायचं आणि पत्री व्हायच्या किंवा एकत्र पूर्ण पत्री जरी वाहिल्या देवाला तरी चालतात सगळ्या पत्री वाहून घ्यायच्या त्यानंतर फुलं व्हायची वेगवेगळ्या प्रकारचे काही फुलं आहेत ते व्हायचे आहेत साफा मका धोत्र हे जे आहेत धोत्राचं फुल आणि धोत्राचं पान हे सर्वात शेवटी व्हायचं आहे उमा महेश्वर अभ्या महा नाना द्रव्य आणि सोपे आम्ही शेवटी एकद्यांदा बेल व्हायचं आहे त्रिनेत्रम त्रिकोणाकारम त्रिध्रम त्रिनेत्रा त्रिदलम त्रिपुणाकार त्रिद्रम त्रियाविदम त्रिजन्म पाप एक एकवम शिवापण त्रिशाखय बिलोपतय श अछिद्रय कोमले शुभी तव पूजा करीष्यामी अर्पयामी सदाशिव शिमा महेशराभ्या महा बिल्लोपत्राणी समर्पयामी त्यानंतर अगरबत्ती निरंजन व्हायचं आहे धूप दीप झाल्यानंतर जो काही नैवेद्य आहे तो नैवेद्य दाखवायचा पाणी फिरवायचं आहे ओम पाच वेळा आपण देवाला घास भरवतो अशी भावना करायची आहे ओम प्राणाय स्वाहा पानाय स्वाम व्यानाय स्वाहा उदानाय स्वाम समानाय स्वाहा पूर्ण ब्रह्मणे महान नैवेद्य वेळा ताम्यामध्ये पाणी सोडायचं आहे नमस्कार करायचा एक फूल व्हायचं आहे देवाला ओम उमा महेश्वराभ्यान महान ना द्रव्य आणि स्वरूपया मी त्यानंतर ते खारी खोबरा खारी खोबरं हरकुंड जे काही तुम्ही ठेवलेलं आहे त्याच्यावर एक फूल व्हायचं आहे नाना प्रेम द्रव्य आणि स्वरूपया नैवेद्य नैवेद्या आम्ही नमस्कार मी नमस्कार करायचा हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आहेत आणि अक्षदा घ्यायच्या नमस्कार करायचा आणि ध्यान करायचं आहे नमस्करतारदाय जगाधार जगादाधार हितवे उमाकांताय शांताय शंकराय नमो नमहा श्री उमाश्वराभ्या महा नमस्कारान समर्पयामी म्हणतो पुष्पाजलीं समर्पया मी असं म्हणून उमामेश्वरांना अक्षरा व्हायच्या नमस्कार करायचा त्यानंतर स्वतः उद्योग एक प्रदक्षिणा करायची आहे प्रदक्षिणा झाल्यानंतर परत एकदा नमस्कार करून हातामध्ये पाणी घ्यायचं आणि शिवरूपे शिवदेवी शंकर प्राणलोभे उमे सर्वात ही देवी दे गृहार्थ दे नमस दे असं म्हणून ते पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं असं आपल्याला तीन वेळेला अर्घ्य द्यायचं आहे पहिल्यांदा अर्घ द्या दुसऱ्यांदा अर्घ्यामध्ये देताना दे दोन वेळेला अर्घ दे दोनदा अर्घ द्यायचं आहे दुसऱ्यांदा परत हातात पाणी घ्यायचं नमस्ते श्री मृणाश अपर्णा प्राणवल्लवा भगवा वक्त्यांमयाुधम मयारुधम नमोस्त दे श्री उमा महेश्वराभ्या मा मार्गम समर्पया आम्ही दुसऱ्यांदा पाणी सोडायचं आहे मग हातामध्ये पाणी घ्यायचं आणि म्हणायचं अनेन अर्घ्य प्रदानेन श्री उमा महेश्वर प्रिये ताम असं म्हणायचं आणि तामणामध्ये पाणी सोडायचं आणि नमस्कार करायचा आहे परत हातामध्ये फुलं वगैरे घ्यायचे फुलं अक्षरा घ्यायचे आणि के नमस्तेस्तु नमस्तेस्त स शिवेभक्तवत्सले संसार वयभीताहम त्वमेव शरण मम जन्म जन्मजननी सौभाग्यम अक्षय मे व्यये रूपंदेहि जयंद देहि यशो देहि धनं देहि सर्व कामांश देहि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरण मम भावेन रक्ष रक्षरमेश्वरी अस म्हणून मनापासून नमस्कार करायचा आणि श्री उमाशराभ्या नमः असो अक्षदा फुलं जे आहेत ते मंत्र पुष्पांजली म्हणून देवाला वाहून द्यायची नमस्कार करायचा दोन पाया पाणी सोडायचं आहे त्यानंतर जे काही सौभाग्यवाहन आपण आणलेलं आहे त्याची पूजा करायची आणि नमस्कार करायचा देवापाशी सौभाग्यवान वाहून द्यायचं आणि नमस्कार करायचा शब्देने आपण आजची पूजा हरतालका पूजा कशी करायची ते आपण बघितले ही झाल्यानंतर आपण आपली कथा ऐकावी कथा वाचावी ज्यांनी एकाने ऐक वाचायची बाकी यांनी ऐकायची आणि मग हरतालकीची आरती करायची बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे की दिवसभर काही न खाता उपोषण म्हणजे उपवास करायचा आणि रात्री मध्यरात्री जागरण करून मग कथा वाचायची मग आरती करायची आणि जे काही आपलं रुईचं पान आहे त्याच्यावर दही आणि दही टाकून ते, ते चाटायचं आणि उपवास सोडायचा अशी पुराणातली पद्धत आहे आता आजकाल चालिर्दी वेगवेगळ्या आहेत प्रत्येक ठिकाणच्या पद्धती वेगळ्या आहेत तर त्याप्रमाणे आपण ते, ते करायचं आहे अशा पद्धतीने आपण आज हरतालिका व्रत बघितलं या हरतालकीमध्ये मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पहिले गणपती पूजनापर्यंत ज्या विधी आहेत त्या आपल्या अध्यात्मावर बोलू काही या यूट्यूब चॅनलमधल्या श्री शास्त्रोक्त पार्थिव गणेश पूजन यामध्ये आपल्याला बघायला मिळतील त्याच्यामधून त्या बघून घेतल्यानंतर तुम्ही पुढची पूजा करू शकता आता नेट आणि व्हिडिओ या वेळेच्या अभावी तुम्हाला मी हे बघायला सांगितलं आहे हा जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा लाईक करा आणि आपल्या ओळखी सगळ्यांना सांगा जेणेकरून आपल्या नवीन नवीन ज्या काही पूजा आहेत त्यांचं आपल्याला स्मरण राहील आणि त्याची माहिती पद्धत माहीत राहील कामाच्या व्यवस्थेमध्ये आजकाल गुरुजी वर्ग जे पुरोहित आहेत ते आपल्यापर्यंत पोचू शकतील नाही शकतील सांगता येत नाही घरं वाढलेले आहेत संख्या कमी आहेत त्यामुळे या आपल्या चॅनलचा आपण उपयोग करू शकता तसेच उद्या गणेशोत्सवाची सुरुवात आहे आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा